मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, आजची बातमी खरोखर कशी सांगावी हा प्रश्न पडतोय, कारण ती सांगताना संतापही अंगात येतोय, अश्रूही अनावर होत आहेत, वाईटही वाटतंय. कारण ही बातमी वाचूनच आपली त्या भावना ज्या आहेत बातमीतल्या त्या आपल्या काळजापर्यंत थेट पोहोचतात, अशी बातमी आहे. मित्र, मुका प्राणी म्हटला की जसं आपल्याला मन असतं तसंच त्या मुक्या प्राण्यालासुद्धा मन असतं, भावना असतात. तो सुद्धा आपल्याला आपल्यासारखा गुंतत जातो, त्यालासुद्धा एखाद्या गोष्टीचा लळा लागतो, ज्याला आपण म्हणतो की तो माणसाळला. मित्र, अशाच एका मुक्या प्राण्याची मी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. जी गोष्ट म्हणजे गोष्ट नाही, तर ती एक बातमीचा विषय आहे, स्टोरीचा विषय आहे. मित्र, कोल्हापूर जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील नांदणी हे गाव, या गावात राहत असलेली महादेवी नावाची हत्तीण. या हत्तीणीचा या हत्तीणीला मिरवणुकीसाठी, जैन समाजाच्या मिरवणुकीसाठी वापरलं जायचं. वापरलं जायचं म्हणण्यापेक्षा ही हत्तीण त्या मिरवणुकांमध्ये आनंदाने सहभागी व्हायची. पण अठ्ठावीस तारखेला मध्यरात्री झालेली मिरवणूक तिच्यासाठी अखेरची ठरली, कारण तिची बदली आता नांदणीमधून वनतारा या संस्थेमध्ये झालेली आहे. मित्रांनो, हा एक क्षण असा होता की काळजावर दगड ठेवून निंदणीतल्या ग्रामस्थांनी या हत्तीणीला साश्रुनयनाने निरोप दिला. त्याच त्याचीच कथा आजच्या व्हिडिओतून आपण ऐकणार आहोत. मित्र हो, कोल्हापुरातील नांदणी हे गाव, या गावातील लोकांच्या भावना महादेवी उर्फ माधुरी हत्तीणमध्ये गुंतलेल्या होत्या. आता काही दिवस आपण एखाद्याच्या सहवासात राहिलो, एखाद्या प्राण्याच्या, की त्या प्राण्याचा आपल्यालासुद्धा लळा लागतो. तशीच ही महादेवी हत्तीण होती. मागील चाळीस वर्षापासून ती नांदणी येथील जैन मठाशी आणि गावाशी जोडलेली होती. धार्मिक मिरवणूक असेल, उत्सव असेल आणि विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सुद्धा या महादेवीचा एखाद्या गा ग्रामस्थाप्रमाणे सहभाग होता. स्थानिक श्रावक, श्राविका, ग्रामस्थ आणि जैन बांधव यांच्यासाठी ती त्यांच्या परिवारातील एक सदस्य होती.
मित्रो, नांदणी गावात जो मठ आहे त्या मठामध्ये या महादेवीचं या मठाशी ही महादेवी संबंधित होती आणि तिच्या एक असं झालं की एका मिरवणुकीमध्ये या महादेवीचा समावेश करण्यात आला होता. तसं ती प्रत्येक मिरवणुकीतच सहभागी व्हायची, पण या मिरवणुकीत तिचा सहभाग झाला आणि त्याच्याविरुद्ध पेटा या प्राणीशी प्राण्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या संस्थेनं या विरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली. उच्च न्यायालयानं या याच्यासाठी एक समिती नेमली आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी अशी असा आदेश दिला. या समितीनं एक रिपोर्ट आपला सादर केला न्यायालयाला आणि त्याच्यानुसार न्यायालयाने निर्णय निर्णय देताना या वाघ या हत्तीणीची रवानगी वनतारा या संस्थेत करण्याचा आदेश दिला. आता वनतारा या संस्थेत देण्याचा रवानगी करण्याच्या आदेशाविरुद्ध इथले ग्रामस्थ आक्रमक झाले आणि त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. पण दुर्दैवानं सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा उच्च न्यायालयाचा हा आदेश कायम ठेवला. त्यामुळे अठ्ठावीस तारखेला या हत्तीणीची रवानगी वनतारा या संस्थेत करायचं ठरलं. प्राण्यांसाठी असलेल्या रुग्णवाहिकेतून या हत्तीणीला निरोप देण्यात आला. तत्पूर्वी जैन मठ जो आहे नांदणी गावातला, त्या गावा त्या मठामध्ये एखाद्या मुक्या प्राण्याची रवानगी करताना जे विधी करायला लागतात त्यांची पूजाअर्चा करण्यात आली. त्या हत्तीणीची पूजाअर्चा केल्यानंतर तिचे हा पाय धुण्यात आले, तिला सा व्यवस्थित सजवण्यात आलं. जे पाठवणीसाठी जे जैन धर्मानुसार जे विधी असतात ते करण्यात आले आणि नंतर साश्रू नयनाने तिला निरोप देण्यात आला. मित्र हो, हा क्षण इतका हृदयद्रावक होता की पाहणं म्हणजे व्हिडिओ जो पाहिल त्याच्या डोळ्यातसुद्धा अश्रू आल्या वानू आल्या वाचून राहत नाहीत. कारण चाळीस वर्षाचा हा सहवास होता, एक दोन वर्षाचा नव्हे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही ह्या हत्तीणीची रवानगी कुठे केली तर ती केली वनतारा या प्राण्यांसाठीच्या संस्थेमध्ये. आता वनतारा ही संस्था तुम्हाला वाटेल की कोणातरी सामाजिक कार्यकर्त्याची असेल किंवा आणि कोणाची असेल, तर असं अजिबात नाही. ही संस्था आहे अंबानी यांच्या मालकीची. अंबानींचे सुपुत्र म्हणजे हे धीरूभाई अंबानींचे नातू त्यांचा या संस्थेचा कारभार बघतात आणि त्या संस्थेमध्ये या हत्तीणीची रवानगी करण्यात आली. आता यापुढची जबाबदारी ही संस्था घेईल. या संपूर्ण प्रकरणात मला एक म्हणायचं आहे की आता महत्त्वाचं म्हणजे पेटा या संस्थेनं नेमकं काय आक्षेप घेतले होते, तर या मिरवणुकीमध्ये या हत्तीणीचा समावेश करून तिचे हाल केले जातात, थोडक्यात तिची व्यवस्थित देखभाल केली जात नाही, असे काय काय आरोप केले होते. तिच्यावर वैद्यकीय उपचार केले जात नाही असं सुद्धा पेटा या संस्थेचं मत होतं. आता मला एक असं म्हणायचं आहे, जंगलातले जे प्राणी आहेत त्यांची व्यवस्थित देखभाल आणि महत्त्वाचं म्हणजे अनेक आक्षेप त्यांनी घेतला होता, महत्त्वाचं ते सांगायचं राहिलं, वन विभागाची कोणतीही परवानगी न घेता या हत्तीणीला मिरवणुकीमध्ये सहभागी केलं जातं. आता माझं एक महत्त्वाचं म्हणणं आहे की जे प्राणी जंगलात असतात वन विभाग त्यांच्या देखभाल करतं असं म्हटलं जातं. कोणत्या प्रकारची देखभाल करतात हो? वन्य प्राण्यांचे जीव जातात तरी वन विभागाला कळत नाही. आज अशी सं अशा गोष्टी आहेत की अनेक गावांमध्ये बिबट्या घरापर्यंत येऊन पोचला आहे. बिबट्या शेतात येऊन शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या मुलाला उचलून नेतो. इतक्या घटना घडलेल्या आहेत, त्याचे तुकडे तुकडे करतो, इतक्या घटना घडलेल्या आहेत. तिथे कुठली पेटा संस्था धावून येत नाही किंवा पिटा संस्था धावून येत नाही, तिथे जीव जातात. वन्य प्राण्यांना तो अधिकार दिला आपण की आपले जीव घेण्याचा, तिथे कुठलीही संस्था धावून येत नाही, शासनही त्याच्यावर काय करत नाही. वन विभागाचं तर अक्षरशः त्यांच्यापुढे हातच टेकावे लागतील. ते खातं नेमकं का ठेवलं आहे? कारण मला सांगा, आपण एक एक एकीकडे म्हणतो की जंगलेच्या जंगले नष्ट होत आहेत, दुसरीकडे शासनच त्याच्याविरुद्ध जागृती करते की जंगले नष्ट करू नका, जंगले नष्ट होत आहेत वगैरे वगैरे अशी खंत व्यक्त करते. मलाही कळत नाही, तुमचा सामाजिक वनीकरण विभाग असेल, तुमचा वन विभाग असेल, काय करतात काय? झिम्मा फुगडी खेळतात, झिम्मा फुगडी खेळतात. तुमच्या तुम्हाला या वन्य प्राण्यांची देखभाल करता येत नाही, हे शासनाचं अपयश आहे. आणि हे अपयश कसं आहे हे मी तुम्हाला पटवून देतो. तुमचं जर यश असतं, तुमच्याकडे एवढी पॉवर असते, तर या हत्तीणीला एखाद्या शासकीय संस्थेमध्ये, शासकीय संस्थेच्या देखरेखीखाली या हत्तीणीला ठेवले असते. ते ठेवले नाही, ते अनिल अंबानीच्या संस्थेमध्ये तुम्ही पाठवून दिलात. हे केवढं मोठं शासनाचं अपयश आहे. आणि ती पण गुजरातमध्ये संस्था. म्हणजे उद्या मुंबईची देखभाल दुरुस्ती देखभाल थांबली, किती पण मुंबईला जोडली तर काय विशेष नाही, किंवा मुंबई गुजरातला जोडली तर काय मग असं आश्चर्य वाटणार नाही. मला वाटतं गुजरातला नाही जोडणार, हे अनिल अंबानीला देऊन टाकते आंध्र मुंबई. अरे काय, मला एक कळत नाही कुठला निर्णय कसा घेतला जातो आणि न्यायालयसुद्धा त्याच्याशी सहमत होतं, याचं मला एक आश्चर्य वाटतं. मला सांगा, पोपटा पोप एखादा पोपट पिंजऱ्यामध्ये तीस वर्ष बंदिस्त असेल, त्याला तुम्ही मुक्त केलात, तुम्ही तुम्हाला जेव्हा प्राण्यांचा पुळका येतो, मध्ये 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 झटके येतात प्राण्यांच्या वेडाचे, प्राण्यांच्या प्राणीप्रेमाचे झटके येतात काही लोकांना, त्यांना मुक्त करावं असं वाटतं. पण तो तीस चाळीस वर्ष पिंजऱ्यात राहिलेला पोपट, त्याला मोकळा करून तुम्ही काय करणार आहात? तो जगेल का मोकळेपणानं? त्याला तसं उडता येईल का? तर अजिबात नाही. तसंही हत्तीणीला, ती माणसाळलेली हत्तीण आहे. मध्यंतरी मला असं ऐकिवात आलं की कोल्हापूरजवळ एक ज्योतिबा देवस्थान आहे, बऱ्याच जणांनी ऐकलं असेल. तर त्या देवस्थानकडे पण हत्ती होता. त्या हत्तीच्या बाबतीतसुद्धा असंच घडलं. शासनाने त्याची रवानगी केली आणि तो हत्ती मरून गेला. आता बोला, मला सांगा, ती सुरक्षित आहे की नाही? मला एक मान्य आहे की नांदणी ग्रामस्थांनी जर काय त्याच्यामध्ये देखभालीमध्ये जर काही चूक केली असेल किंवा याच्याकडे वैद्यकीय उपचारासाठी दुर्लक्ष केलं असेल तर त्यांच्यासाठी तसे नियम घालून देणं किंवा त्यांना एक संधी देणं हे आवश्यक होतं. माणसाच्या भावनेला काही महत्त्व आहे की नाही? आता ह्याच्यात दुसरी गोष्ट, तुमच्याकडे तशी पॉवर आहे का की हत्तीणीला पोसण्याची? तर अजिबात नाही. मंत्रिमंडळातले एवढे मोठे पांढरे हत्ती जे ठेवला तुम्ही, ते पोचता पोचता महाराष्ट्रावर केवढं मोठं कर्ज झालं आणि ह्या हत्तीणीला पोचणं तुम्हाला शक्य आहे का? तर ते अंबानीच्या संस्थेमध्ये दिले पाठवून. मित्रांनो, मला हे कळत नाही, कोणता तरी विषय घ्यायचा आणि त्याच्याविरुद्ध राजकारण करायचं, प्रत्येक गोष्टीत राजकारण, आणि तुम्हाला वाटेल तेच तुम्ही करणार. हा जो एक अट्टहास अलीकडे निर्माण झाला आहे ना, तो अतिशय वाईट आहे असं मला वाटतं. हे हत्तीणीने जेव्हा गाव सोडलं तेव्हा तिच्या डोळ्यातसुद्धा अश्रू होते. हे जैना जैन मठाचे जे मठाधिपती होते त्यांनी त्यांच्यावर त्या हत्तीणीवर अक्षता फेकल्या. त्यांनी खूप हृदयद्रावक भाषण केलं, म्हणजे ते मला सांगणं शक्य नाही, कारण मलासुद्धा माझा हुंदका आवरता येत नाही. त्यांनी असं म्हटलं की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं आपल्याला पालन करावं लागेल आणि आपल्या लाडक्या हत्तीला आपल्याला आज निरोप द्यावा लागेल. त्यांनी हे केलं, जड अंतःकरणानं ग्रामस्थांना समजावलं, त्या हिच्यावर फुलं डोक्यावर घातली हत्तीणीच्या आणि हत्तीणीनं सोंड वर करून त्यांना आशीर्वादसुद्धा दिला. पण हत्तीणीनं जेव्हा आशीर्वाद दिला तेव्हा मात्र ते जैन मठाचे मठाधिपती स्वतःला अश्रूंपासून लांब ठेवू शकले नाही. तेवढे धाय मोकलून रडले. एखाद्या धर्माचा धर्मगुरू एवढा त्या हत्तीणीमध्ये गुंतलेला असू शकतो हे तुम्ही विचार करा. त्याच्यामध्ये किती जीव असतो.
इतका जीव होता म्हणजे त्यांच्यामध्ये हत्ती आणि माणूस हा फरकच उरला नव्हता जणू. त्यामुळेच उच्च न्यायालयात आपली याचिका हरूनसुद्धा, आपली बाजू हरूनसुद्धा हे सर्व ग्रामस्थ सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेले आपली बाजू लढण्यासाठी. दुर्दैवानं त्यांना न्याय मिळाला नाही, तरीसुद्धा त्यांची लढाई ही खूप महत्त्वाची आहे. पण आपलं गव्हर्नमेंट कसं आहे का माहिती आहे का, मध्यंतरी आनंदवनमध्ये बाबा आमटेंनी बाबा आमटेंनी जेव्हा आनंदवन निर्माण केलं त्यावेळी ते वन्य प्राण्यांशी संबंध होताच, अनेक वन्य प्राणी होते तिथे. मग मनेका गांधी यांना अचानक पुळका आला, म्हणजे त्यावेळी भाजपचं I think सरकार होतं, त्याच्या सरकारमध्ये त्या मंत्री होत्या. त्यांना अचानक या प्राण्यांचा पुळका आला आणि त्याने त्याच्यावर बंदी घालायचं ठरवलं की आनंदवनाचे सगळे प्राणी मुक्त करायचे वगैरे वगैरे. पण अखेर त्याविरोधात बाबा आमटे ल लढले आणि ते जिंकलेसुद्धा. त्यामुळे तिथे प्राणी अजूनसुद्धा आहे दिस बघायला मिळतात तुम्हाला. मलाही कळत नाही, जे प्राणी माणसाळलेले आहेत, जे कित्येक वर्षानुवर्षे माणसामध्ये राहिलेले आहेत, त्यांच्या बाबतीत आता त्यांच्या वृद्धत्वाच्या काळात असा अट्टाहास का? तुम्ही त्यांना मुक्त करून खाऊ घालणार आहेत का? हा महत्त्वाचा विषय आहे. आणि असे कित्येक प्राणी मरतात ज्यांचं तुम्हाला मागमूससुद्धा लागत नाही, त्यांच्यावर अंत्यसंस्कार करे करायला पण तुमचे माणसं पोचत नाहीत गव्हर्नमेंटची. इतके प्राणी जीवानिशी मारतात. ही हत्ती निदान गावात तर राहत होती आणि चाळीस वर्ष गावात राहिले होती. चाळीस वर्ष काय कुंभकर्णी झोपेत होतं का शासन किंवा पेटा ही संस्था अचानक असा निर्णय द्यायला? मला एक म्हणायचं आहे, जेव्हा एक दोन वर्षाची ती गावात आली होती तेव्हा जर असं काय पेटा संस्था पुढे येते किंवा शासन जर असा काही निर्णय घेते तर आपण ती समजू शकतो की व्यवस्थित योग्य वेळी निर्णय घेतला. तर चाळीस वर्षे हत्तीने तिथे काढली, आता तिच्या वृद्धपणाच्या काळात या पेटा संस्थेला तिचा पुळका आला आणि शासनाला पुळका आला, न्यायालयाला पुळका आला आणि तिची काय म्हणतात ते तिथे बाबा देखभाल व्यवस्थित होईल अशा संस्थेत तुम्ही टाकला, तर किती वाईट गोष्ट आहे. म्हणजे माणसाच्या भावनाला किंमतच शून्य असा हा विषय झाला. आणि त्याच्यातही महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःला स्वतःकडे घेतला नाही ती हत्ती, तुम्ही देताय कोणाला तर एका उद्योगपतीच्या घशात घालताय तिला. तो उद्योगपती देखभाल करायला स्वतः जाणार आहे का? तर अजिबात नाही. तिची देखभाल उद्या झाली नाही तर कोण गरिबांना लढायचं कुठे? गरिबाकडे वेळ ठेवला नाही तुम्ही. इतकं निलाजरे शासन मी कधीसुद्धा पाहिलं नाही. असं निलाजरं शासन मी कधीसुद्धा पाहिलं नाही की असं कोणची तरी कुठल्याही गोष्टी उद्योजकांचा विचार करणार कुठल्याही गोष्टीत. आता ही गोष्ट काही उद्योजकांचा विषय नव्हती, तरी पण त्याच्यात उद्योजकाचा विषय.
आता तिची आम्हाला एकच वाटतं, कारण तुमच्या आमचे हात हे बांधले गेलेले आहेत. आपण या हत्तीणीसाठी काहीच करू शकत नाही. ही आपली शोकांतिका आहे, ही आपली दुबळी बाजू आहे. तिचं आयुष्य, उर्वरित आयुष्य चांगलं जावं एवढीच प्रार्थना आपण करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि तुमच्या भावना नक्की व्यक्त करा, नक्की व्यक्त व्हा कॉमेंट्समधून. गप्प बसू नका, व्यक्त व्हा कॉमेंट्समधून. आणि तुम्हाला या प्रकरणात काय वाटतं ते नक्की कॉमेंट्समध्ये कळायला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.